जय शिवराय मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 11:30 आणि आपण आता मराठवाड्याच्या पावसाचा एकंदरीत दिवसभराचा अंदाज घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण सांगण्यात येईल की आज किती वाजता कुठं कुठं किती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत 11:30, आपण बघू शकता. एकंदरीत मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर पाऊस आज आत्ता 11 ते 12 वाजेपर्यंत नाही आहे. आता आपण बघूया दुपारी 1 ते 2च्या मधात. मित्रांनो बघू शकतो हिमायतनगर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेडच्या या एकंदरीत काही भागामध्ये पाऊस सुरू होण्याची दाट शक्यता आहे. थोडाफार पाऊस असेल, मोठ्या प्रमाणातला हा पाऊस नसेल. उमरखेड, हिमायतनगर, भैंसा, भोकर, किनवट या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे 1:30 ते 2 वाजताची शक्यता आहे. तसंच कळंब, कैस, माजलगाव, इकडं गेवराई, जालन्याच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, मराठवाडा एकंदरीत खूप मोठ्या भूभागामध्ये गणला जातो, तर आपण एक एक करून पाहणार आहोत. मित्रांनो, आता आपण छत्रपती संभाजीनगर पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, अहमदनगर, गेवराई, पैठण, गंगापूर, वैजापूर, देऊळगाव राजा म्हणजे जसं की बुलढाणा, सिल्लोड, कन्नड, वैजापूर हे एकंदरीत या भागामध्ये आता 1, 1:30, 2 वाजेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण आता असंही बघू शकतो की बीड जिल्हा जो आहे, बीड जिल्ह्यातल्या काही ठिकाणी एकदम हलक्या सरी बरसू शकतात. आपण बघतोय एकदम हलक्या सरी बीडच्या काही ठिकाणी बरसू शकतात. हे कुठं बरसू शकतात तर जवळपास बीड, कैज, कळंब या ठिकाणी. आपण हे आधी बघितलं होतं मित्रांनो. मित्रांनो, आपण 3:30 ते 4 वाजताचा आता अंदाज घेऊया की 3:30 ते 4 वाजतामध्ये कशा प्रकारे पाऊस येऊ शकतो, कुठे पाऊस पडू शकतो. मित्रांनो, 4-4:30 वाजता, 4-4:30 वाजता अहमदनगर, जामखेड, शिरूर कसार, बीड, गेवराई, पैठण, अंबड, परतूर, सेलू, पाथरी, सोनीपत, परभणी, पूर्णा, नांदेड, बसमत, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, भोकर, हिमायतनगर, पुसद, जालना व जालन्याला लागून असलेला जो की बुलढाणा, रिसोड, लोणार, वाशिम जिल्हा लागून आहे. तर दुपारी 4:30, 4 वाजता या सगळ्या भागामध्ये मराठवाडा आणि लगतच्या विदर्भ भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, आपण सायंकाळी 7-8 वाजताच पाहूया की सायंकाळी वातावरण कसं बदलणार आहे.
मित्रांनो, 8:30 वाजता रात्री हिंगोली जिल्ह्यामध्ये, लगतच्या परभणी जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये थोड्याफार ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये नांदेड जिल्हा सुद्धा आहे, हिंगोली जिल्हा, पुसद, वाशिम, उमरखेड म्हणजे हा यवतमाळ, हिंगोली, बसमत, नांदेड या एकंदरीत ठिकाणी पाऊस पडण्याची, तुरळक पाऊस असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. पाऊस पडू शकतो पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडेल असं वाटत नाही. मित्रांनो, रात्री 11:30 वाजताचा हा एकंदरीत चार्ट आहे आणि आपण बघू शकतो की ढगाळ वातावरण राहू शकतं, क्लाउडी ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये, तसं वातावरण राहू शकतं, पण मोठ्या प्रमाणामध्ये रात्रीच्या वेळी म्हणजेच 11 ते 12च्या मध्ये पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. पडणारच नाही असं नाही, पण शक्यता मात्र कमी आहे, कारण वातावरण हे सध्या ढगाळ आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सगळ्या भावांसोबत पोहोचवा की सगळ्यांनी आपला माल आता जो काढणीला आलेला आहे तो कशा प्रकारे वाळू घालायचा आहे, कशा प्रकारे त्याला एकंदरीत झाकून ठेवायचा आहे, या सगळ्याचा आपल्याला अंदाज येईल. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.